मॉर्निंग. तर सकाळची छान अशी सुरुवात झाली. बाहेर पाऊस चालूच आहे अजून, जास्त नाही आहे, थोडासाच आहे, फक्त आबाळ खूप आलेलं आहे. तर चहा ओतून घेते. श्रीचा टिफिन रेडी झाला आहे, स्कूल आहे, पण बाहेर पाऊस आहे आज, मलाही सोडायला जावं लागेल. तर सागरला पण जिमला जायचं, तर जिमला दांडी मारते वाटते. का जायचंय? 1.5 महिन्यातनं फक्त 10 दिवस गेलेत माहिती आहे. असलं काम आहे चांगलं. प्रोसेस चालू झाली आहे.
उठा ना, लाईट बंद कर, लाईट बंद कर लाईट बंद.
रोजच आहे ह्या स्कूलला जाताना रोजचे नखरे आहेत, रोज. आणि ज्या दिवशी आम्ही म्हणाल ना की श्री नको जाऊ नको जाऊ, त्या दिवशी श्रीला आमच्या स्कूलला जायचं असतं.
काय काय मी झोपू तुझ्यापाशी?
लाईट बंद कर म्हणून ओरडत.
चला आपण झोपू.
हा, झोपायला
चला चला चला.
काय नाही, टीचरनी बोलवलंय. हा
तू वरती येऊ, वरती येऊ. बाय बाय मम्मा.
हो, स्वतःला पण जिमला जायचं नाही, तिला पण स्कूलला नाही जाऊन द्यायचं. उठा लवकर.
अरे पाऊस येतोय ना, बघ ना किती पाऊस चला छाता आहे आपल्याकडे, छाता.
पाऊस येत असला तर छत्री आहे आपल्याकडं, दोन आहे तर.
चल छाता वापरू आपण. चला बघ, आज बारिश में छाता लेके जाएंगे आपण, ठीक आहे?
चला, त्या दिवशी ती छमछमवाला डान्स करत होती ना, ते कर. चल चल ना, चला मी आवरते.
केलास
सगळं फिनिश कर.
हा.
योगा नाही शिकवणार बाबाला तू? तू कसा योगा केला होता श्रीषा?
चल बाबाला योगा शिकव. चल श्री. हा बोप आले बरं, बोप बोप बोप.
कोण दूध पिणार? फिनिश नाही केलं श्री. चल फिनिश कर सगळं. आगाऊपणा नको करू. हा, बारिश आली.
बरं ही छाता घेऊन नाही जायचं का आपल्याला?
आज मी बाबा जाणार आहे फिरायला डोंगरावरती.
हा
तुला यायचं का? नको ना, तू झोप मग, मी बाबा येतो का?
हा आपण जाऊ, आपण जाऊ फिरायला.
हा परत आम्ही दोघं लगेच येतो जाऊन, तू झोप.
ओके.
उठू नको.
आपला छाता का? आपण छाता बाबाला बोलली ना तू रात्री छाता घेऊन नाही गेला का बाबा, मग कसा भेगा तू? हा अशी बोलली होती ना तू. आपण जायचं का नाही सांग. झोप थोडं झोप. हा
थोडं झोप, थोडं झोप.
हा नाही काय बघत नाही एवढं काय. रिपीट रिपीट तेच व्हिडिओ डाउनलोड केलेले आहेत इंग्लिश मध्ये, तेच दाखवतो, दुसरं नाही नाही दाखवत. झोपत नाही ना रात्री 2 वाजता झोपत.
दुपारी झोपत लय.
सगळ्यांना झोप लागते मग झोपती. काय झोपत दुपारी झोपती ना. आता स्कूलहून आले 12:30ला येते, एक अर्धा एक तास, अर्धा एक तास खेळते आणि परत झोपते डायरेक्ट, परत 6लाच उठते.
5-6 सहाला उठते. श्रीचे करामत सांगतात आजीला.
हा
लय कंटाळती.
टिफिन रेडी.
हा?
भेंडीची भाजी.
दिंडीला काय बघू, अजून नक्की नाही. दिंडीला सुट्ट्यावरती बघू काय सुट्ट्या.
दरवर्षीप्रमाणे सुट ते दिंडी 30 तारखेला.
बघू किती तारखेला येणार आहे? 30 तारखेला का?
छोटीशी बेबी चपाती.
बरं ठीक, चाल. दाव कायचे बघते. हा चौकी.
इकडे बघ.
पाणी पे पाणी. ओके.
B for ball.
ए, तिचं टिफिन कुठे आहे?
ठेवला.
हा, ह्याच्यामध्ये ठेवलं?
नाही मला काढायचं.
ठेवलाय का ह्याच्यामध्ये?
मग एवढं दिलं, हे दिल्यावर मग तुला मी chocolate देते. हे कम्प्लीट हा काढते, थांब.
अरे वरती ठेवलं नाही तू.
ते कम्प्लीट. ए, हात खराब लावू नको. बाबाने पैसे पाडले श्री. आता आता पाडले खाली. सोडलं आणि मी घराकडे निघाले. सागर जिमला गेलेत आणि मी घरी जाऊन आता काम आवरायचे तर घरचे सगळे. आज थोडीशी रडली आहे पण ठीक आहे. लिफ्ट बंद होती तर पायऱ्याने आले. मग मला काही म्हशी दिसल्या, मला चला तुम्हाला पण शेअर करावेत. घरी पोचले, चालत आली आज. सागर नव्हते. त्यांना म्हटलं जिमला जा असं, पण त्यांना कारणच पाहिजे असतं नाही जा म्हणजे नको जा म्हणायला. तर थोडीशी दूर आहे स्कूल श्रीची. आज जरा खूप रडली पण ठीक आहे, सवय होईल. इतके दिवस कधीच रडत नाही, आता अचानक नको वाटते स्कूलमध्ये. चला, घर झालं ओपन.
chocolate कुठे आहे? मला माहित नाही, तुला माहित आहे का?
छोटीवाली आहे.
मी शोधली सकाळी, मला ब्रश करायचं होता.
मला पण भेटले नाहीये. श्रीने घेतले असेल
श्रीना कुठं कुठं टाकते काय माहित आहे ना. हे बघ, काकेत कळसा आणि गावाला वळसा.
फ्रीजवर.
धर माझा डायला.
माझा डायरेक्ट
ते आम्ही म्हण नव्हतो आम्ही ह्याला.
मन आहे, मन आहे, मन.
मी शाळेत होतो ना त्या टायमाला वाचलेली म्हण आहे ती. मी लगे मी बोललेले म्हण. अरे काय तू
मीच म्हणते ना तुम्हाला तशी.
काय?
मीच बोलते तशी तुम्हाला.
हा, तुझं कॉपी तर करत नाही ना, महत्वाचं ते. काय करते तुला?
धुले झाली भांड्याला.
धुवून घे ना मग.
धुवायचे तर पण आज नको.
हं. ठीक आहे. मी काय म्हणतो, दोनच घे ना यापेक्षा.
तुम्ही द्या ना घासून.
हा कमी तू बघ की मी काय करायचं?
तुम्ही द्या घासून. उद्या परवा घासते ना. आता पेपर पण नाहीये चेंज करायला.
हम्म?
पेपर पण नाहीये चेंज करायला. घासलेले तो भांडे, पण धूळ बसती बाहेरची.
हम्म.
पेपर चेंज करायचे होते पण पेपरच नाही. तर पेपर आणून द्या, मग भांडे उद्या परवा घासते निवांत.
हम्म.
आता नको आता.
आवरलं आणि नाश्ता करायला बसले. चहा पिऊन गेले होते, आता डबल चहा प्यायची इच्छा होती पण नको म्हणलं. आणि आता चपाती भाजी घेतली, आता नाश्ता नको म्हणलं. आज वाटाण्याची भाजी बनवली आणि चपाती. नाश्त्याला काय नव्हतं बनवलं. श्रीला पण चपाती भाजी दिली होती, त्याच्यामुळं मस्त झालं. तर माझा नाश्ता झाला तरी पण चहा प्यायला यायला घेतला आहे, दुसरा टाईम आहे हा. आणि हे नाश्ता करते. तर आता आवरून श्रीला घ्यायला जायचं आहे. मला केस कट करायचे.
मीच करतो घरी. काय पैसे घालवते.
हा ना.
हा मग खरंच करतो. कात्री पण आहे आपल्याला.
तसे नाही हो, इथले समोरचे करायचे.
समोरचे बी करतो, चांगले आहेत मला खरं.
हा.
होय, काय खायला लागली बाय? सोड माया पुरीचं.
पुरीचं बुकी घालून सगळेच खातात, असं काही नाही.
हा काय सगळे खात्यात? तिचं काय हाल खाती? तिचं नको खायचं.
थोडंसंच कर.
त्यातलं इथून खा, इथून खा. सोड सोड.
सोडा सोडा ना, बॉटलला टोपण नाही आधीच त्या. सोडा, नको म्हणली ती मम्मा मला.
काय मग मला थोडं दे, मी नाही सांगत. <laughs>
नाही सांगायचं तिला पर्समध्ये आहे म्हणून. थोडंसंच गोड द्यायचं, जास्त गोड द्यायचं.
बाटली तोंडाला लावती तुझी काय पाणी पिते.
हा ना, म्हणूनच मी लपून ठेवलंय. थोडंसं दिलं तर सकाळी पण.
दाखव तुझी बॅग.
काय नाही हो, सोडा.
दाखव की.
काय नाही.
अगं दाखव की.
उचकायचं नसतं लोकांच्या पर्सनल गोष्टीला हात नाही लावायचा.
दाखव, नवीन आहे, चांगली दिसते का म्हणून विचारलं. दाखव.
तुम्हीच घेतली.
दाखव की.
कशी दिसते?
चांगले आहे.
जशी बाहेर न दिसते तशीच आतून आहे.
तुझ्या तर आता दाखव की.
काय नाही, उशीर होतोय, चला चला हो.
पाणी बॉटल पण आणायची. अरे चाव्या घे ना, चाव्या काय आहे तू एक दिवशी आपल्या जवळ घराच्या बाहेर काढशील तो 100%.
तर नाही आज नाही का हे नाहीये, आभाळ आलं होतं सकाळी पण पाऊस नाही पडला. आलो श्रीला घेऊन, पण तिला नाही आता
काय घेतलं? हा
टॉयचं शॉप बघितलं, त्यात काहीतरी म्हणजे काहीतरी पॅड, सुपर पॅड काहीतरी पाहिजे होतं तिला.
तू आप्पाला काय दिले पैसे? तू तू का पैसे दिले आप्पाला? कुणी दिलं मग?
तर त्यामुळे इतकी ओरडते, इतकी ओरडते ना.
कुणी घेतलं? कुठे
ऐकलं ना,
कुठे रक्त आले का? हा
येवडे नखरे बापरे. आम्ही लहानपणी सुद्धा इतका हट्ट करत नव्हतो.
हा
वरती बघ. आता काही बघितलं ना ती मागते, द्यायला काही नाही. आपण दिलं नाही एकदा की तिला आता देतोच, तर तिला सवय होऊन गेले. मी थोडासा हट्ट केला की मम्मी बाबा देतात, पण त्यामुळं आज म्हणलं तुला भेटणारच नाही तू, म्हणजे रड म्हणलं आज काही नाही. असं म्हणजे कधीतरी मुलांना केलं पाहिजे, नाही तर रोज असं मागते. आणि सागर देतात म्हणून ती जास्त हट्ट करते. मी नाही देत, तिला माहिती आहे, मायापाशी हट्ट करत नाही. झालं हे तूप बनवलेलं मी, पण आता श्रीसाठी शिरा बनवायचा आहे मला, तर तुपातलाच बनवते. तर हे बघ माझे केस कसे झालेत, हे असे तुटलेत थोडे थोडे, पण असे नवीन नवीन यायला लागलेत, असे ग्रोथ वाढायला लागली नाही का, त्यामुळं असे बाहेर निघतात. तर तुटलेले पण भरपूर आहेत आणि असेच कट करायचं म्हणते ते तसेच यायला लागले, पण हे मी काही कट केलेले नाही आहेत. तर श्रीसाठी शिरा झाला रेडी, अजून नाही, थोडासा बाकी आहे. चालला?
Yes boss.
गंध कसा लावला?
हा.
बेसिंग मध्ये हे केलं ना?
गॅसिंग मध्ये कशाला?
हा, मला माहित नाही, रोज बेसिंग लाल करून जाते.
तुला एक chocolate.
Thank you. कुणाला चालवलं तेवढ्या?
पोरींना.
हा.
कशी लय ओळख आहे तुझ्या नवऱ्याची.
हा, अजून माझी तुमच्यापेक्षा जास्त आहे.
तुझे फॉलोअर्स आहेत ना लय.
मग.
आणि
बाय.
नॅपकिन ते द्यायची कुठे?
नॅपकिन दिला ना तुम्हाला?
हा. हे बघ कसलं आहे.
रुमाल दिला, ते खाली ठेवलाय तुम्ही.
हा.
खाली ठेवलाय.
ठीक आहे.
बाय. खजूर.
खजूर खात.
ओली खजूर खाते श्री.
ओली खजूर.
काय खाते? ओली खजूर. खा खा. अजून देऊ ओपन करू? तू कर, तू ओपन कर. नको, बाद झालं. कोणाची तरी झोपायची तयारी चालू, जेवण झालं आणि त्यांना यायला टाइम आहे. तू घेते, काय करते?
काय करते?
हा, बोल ना, गुड नाईट बोल.
Good night.
मी झोपणार आहे म्हणा आता.
आता बघता नाही.
बाय.
बाय.
खूप बोलली, पण मोबाईल कॅमेरावरती हात ठेवला. आता झोपायला चालली का तर तिचा झोपेचा टाईम झाला, 10:30 वाजले. कधी कधी सागर येईपर्यंतही झोपत नाही ती, पण आज ना लवकर झोपली होती स्कूलवरून आल्यानंतर आणि लवकर उठली आणि आता झोपायची तयारी चालू आहे. खेळत खेळत तरी अजून अर्धा एक तास तर लागेलच. तर चला, तिला झोपवते. तुम्ही एवढ्या लेट खाली चाललो होतं, तर कोणीतरी आलंय, त्यांना घ्यायला चाललो. सागर नाही, सागरला आता येतील ते पण. आणि कोण आले, चला मी तुम्हाला दाखवते.
माझ्या खूप जवळची व्यक्ती. आणि हे बघा आमचं, त्यामध्ये चिवचं घर झालंय. झोपली होती मी, झोपायला लागली होती, तर केस खूप हे अस्तव्यस्त झालेत. दाखवते तुम्हाला.